राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की सोयाबीनच्या शेंगा कशामुळे गळतात मित्रांनो, याचे कारण काय असतात मित्रांनो. तर आता बऱ्याच जणांच्या सोयाबीनच्या शेंगा गळायला लागलेल्या आहेत मित्रांनो, अशी चर्चा चालू आहे. आणि आता सर्वात जणांचं सोयाबीन हे अर्धं निर्ध भरलेलं आहे मित्रांनो आणि शेवटची फवारणी ही जवळपास बऱ्याच जणांनी केलेली आहे मित्रांनो. तर आता आपण बघूयात की हे कारणं काय आहेत की आपल्या सोयाबीनच्या शेंगा गळत आहेत मित्रांनो. एक तर कारण म्हणजे त्यांचं अन्नद्रव्य कमतरता होत असेल आणि दुसरं कारण म्हणजे मित्रांनो त्यांना बुरशीजन्य रोग झाला असू शकतो, करप्यासारखा, पॉड ब्लाइंडसारखा, अशा प्रकारचे एखादा बुरशीजन्य रोग जरी झाला तरी आपल्या सोयाबीनची शेंगळ होऊ शकते मित्रांनो. आणि खोडकिळी जरी झाली तरी आपल्या सोयाबीनची शेंगाळ होऊ शकते मित्रांनो. तर याची सविस्तर माहिती आपल्या जे कोणते जवळचं कृषी केंद्र असेल तुम्ही त्याच्यावर जाऊन द्या, 2-4 शेंगा तिथं घेऊन जा गळालेल्या व सोयाबीनचं एखादं झाडसुद्धा न्या, त्याच्यावर सविस्तर अभ्यास करून सविस्तर औषधी तुम्ही तुमच्या प्लॉटवर फवारू शकता मित्रांनो. ही असे ठोस कारणे असू शकतात.